शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय साहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे सर्व कलावंतांना भेटत आहेत कोणाला रे कोणाला

त्याचबरोबर कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्वर्गीय मासाहेब यांच्या प्रतिमेस देखील सर्व सन्माननीय शिवसे शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण होता निवडा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा ही ठिणगी पडली आहे काळजी करू नका या ठिकाणी धगधगती मशाल साक्षात प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात धगधगते आहे वर्सोवा विधानसभेच्या वतीने या ठिकाणी क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं आंतरशाखा क्रिकेट अच्छा ओके मी विनंती करतो साईनाथ दुर्गे यांना की आज या निमित्तानं ऑनलाईन सदस्य नोंदणी उद्घाटन आपल्या उद्धवसाहेबांच्या साहेबांच्या हस्ते होणार आहे